स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची दूध आई धाराऊ. गुरुवारी दिनांक 14 मे 1657 रोजी सकाळी 10 वाजता किल्ले पुरंदरवर महाराणी सईबाई साहेबांच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. 3 कन्यानंतर शिवरायांना पुत्ररत्न झाले. महाराज गडामागून गड जिंकत होते. स्वराज्याचे वैभव वाढू लागले. भोसले घराण्याचे वारस एकुलते एक पुत्र शंभूराजे पुरंदरवरील राजवाड्यात लाडात वाढू लागले होते. जिजाऊ मासाहेबांनी बाळाचे नाव शंभू ठेवले. त्यांना बाळ शंभूमध्ये आपला ज्येष्ठ पुत्र संभाजी पाहावयास मिळत होता. शंभू बाळावर त्यांनी जीवापाड माया लावली. सोयराबाई साहेब, सगुणाबाई साहेब, पुतळाबाई साहेब सर्वांचा शंभू बाळावर विलक्षण जीव जडला. शंभूराजांची सख्खी आई कोण हे नवख्यास कळूनही येत नव्हते. अशातच रात्री बेरात्री शंभूबाळांना भुकेसाठी डाहो फोडला की सर्व जागी होत असत. सईबाई साहेबांनी वारंवार पडदाआड घेतले तरी देखील शंभूबाळा रडणं थांबत नव्हते. त्यांची प्रकृती क्षीण होत चालली होती. त्यामुळे राजवैद्यांना बोलवले. त्यांनी बाळाच्या आईस दूध नाही, त्यामुळे दाईचे दूध लावणे आवश्यक असल्याचं सांगितले. जिजाऊबाई साहेबास धक्काच बसला. अशुभाची पाल त्यांच्या मनात चुकचुकू लागली. तातडीने गडावरून माणसं रवाना झाली. पंचक्रोशीत दूध आईचा शोध घेणे सुरू झाले. नरसापूरजवळील कापूर ओहळ येथील पाटील तुकडोजी गाडे यांची पत्नी धाराऊ ह्या नुकत्याच बाळंत झाल्या होत्या. जिजाऊंनी तुकडोजी पाटलास सर्व हकीकत सांगितली आणि आपल्या छोट्याशा बाळाला पाठीशी बांधून धाराऊ लगबगीने पुरंदरच्या राजवाड्यात दाखल झाल्या. जिजाऊबाईसाहेबांनी शंभू बाळाला तिच्या मांडीवर ठेवले. धाराऊंनी लगेच बाळराजांना पदराआड घेतले. धाराऊच्या दुधावर ते बाळसं धरू लागले. शंभू बाळ धाराऊच्या दुधावर रांगू लागले. एक मोठी चिंता दूर झाली होती. महाराणी सईबाईंची प्रकृती अधिकच चिंताजनक बनली होती. सईबाई साहेबांची प्रकृती खालवल्याने सर्व राजपरिवार राजगडावर आले. राजगडाच्या पालवाड्यात सईबाई साहेबांनी अखेरचा श्वास घेतला. सोमवारी 5 सप्टेंबर 1659 रोजी सईबाई साहेबांचे निधन झाले. यावेळी शिवराय कपटी अफजलखानाचा बिमोड करण्याच्या मोहिमेवर प्रतापगडावरच होते. पत्नीच्या निधनाचे दुःख गिळून शिवराय कष्टकऱ्यांच्या रक्षणासाठी प्रतापगडावरच थांबले होते. त्यांनी कौटुंबिक दुःखापेक्षा प्रजेवरील संकटाचा सामना अगोदर करण्यास प्राधान्य दिले.
सव्वादोन वर्षाच्या शंभूबाळाच्या संगोपनाची सर्व जबाबदारी जिजाऊंनी स्वीकारली. धाराऊ आपल्या बाळासह राजगडावरतीच राहावयास आल्या. राजपरिवारातील महाराणी जिजाऊ इतका शंभूबाळाला धाराऊचा लळा लागला होता. धाराऊचा मुलगा शंभूबाळाचा जिवलग मित्र बनला. प्रखर व तेजस्वी बुद्धिमत्ता, शौर्यामुळे शंभूराजे वयाच्या 8व्या वर्षी मनसबदार बनले. 9व्या वर्षी शिवरायांच्या बरोबर आग्रा येथे औरंगजेबाच्या नजरकैदेचा सामना करावा लागला. 11व्या वर्षी संस्कृत व बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला. शिवरायांनी धाराऊचे उपकार समजून तिच्या मोठ्या मुलास राजगडावर चाकरीत ठेवले आणि धाकट्या मुलास पन्हाळगडावर पायदळात ठेवले. धाराऊचा पती तुकडोजी गाडे यास कापूर ओहळ व त्यांच्या भावास शेजारील हरिश्चंद्राची गावची पाटीलकी दिली. अद्यापही गाडे घराण्यात पाटीलकी आहे. धाराऊच्या त्यागाची, दानशूरतेची परंपरा गाडे पाटील घराण्यातील लेकी सुना आजपर्यंत जपत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक करायलाही विसरू नका. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. धन्यवाद.